तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील 6 वर्षीय तैमूर नगारजी राज्यात तायक्वांदो जी-4 स्पर्धेत अव्वल, गोल्ड मेडल व कोरलं आपलं नाव. लहान मुलांसाठी खेळ खूप महत्त्वाचे असतात. खेळामुळे मुलांच्या बौद्धिक, शारीरिक, मानसिक व सामाजिक विकास होतो. त्यांच्यातील समन्वय साधून सांघिक कार्य, संवाद आणि समस्या सोडवणं यासारखी जीवन कौशल्ये शिकायला मिळतात. कोणतीही कृती करताना खेळामुळे आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. विचार करण्याची व समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होते. निपाणीतील तैमूर फैयाज नगारजी या अवघ्या 6 वर्षाच्या मुलाने बेंगलोर येथील कोरमंगला इनडोअर स्टेडियम येथे झालेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेतील जी-4 या खेळामध्ये प्रथम क्रमांक पटकावून गोल्ड मेडल मिळवला आहे. त्याच्या या गरुड झेपेसाठी त्याला उत्तम सूर्यवंशी तसेच कौस्तुभ जाधव व ऋषिकेश जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. 10, 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. इतक्या कमी वयात तैमूर यांनी संपादन केलेल्या यशाबद्दल निपाणी शहरात त्याचे तोंड भरून कौतुक होत आहे. त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.